रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय झटपट अशी काळी वांग्याची भाजी. वेळ वाया न घालवता खूप झटपट अशी भाजी होती. त्याच्यासाठी आपल्याला एसुर बनावं लागतो. तर एसुर पण कसं बनवणार आणि भाजी पण कशी बनवणार ते आज आपण बघणार आहोत. तर इथं काळे मसाल्यातली वांग्याची भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली, एकच नंबर अशी काळी वांग्याची भाजी झालेली आहे. त्याचबरोबर बाजरीची भाकर आणि चपाती पण खूप छान लागते, भातसुद्धा खूप छान लागतो. तर चला वेळ वाया न घालवता आणि बिना आलं लसूणची सुद्धा भाजी आज, म्हणजे आलं लसूणची पेस्ट न घालता कशी भाजी बनवायची ते आज आपण बघूया. झटपट भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. एकदम फास्ट आणि लवकर होणारी भाजी. तर त्याच्यासाठी आपल्याला जर समजा भाजी करायची, कुठली पण भाजी करायची असली, काळी भाजी जर करायची असली, काय शेवग्याच्या शेंगा अशा भाजी करायची म्हटल्यानंतर वेळ लागतोच. काळा मसाला काढायचा, कांदा कट करायचा, बाकीचं आपलं सगळ्यांना भाजून वगैरे घ्यायचं, त्याच्यासाठी वेळ भरपूर जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला काळ्या मसाल्यासाठी फास्ट होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे आणि भाजीची काय काय तयारी केली पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. तर आता आपल्याला आज काळं वांगं करायचं आहे, तर आता याच्यासाठी वेळ भरपूर जाणार आहे. तर फास्टमध्ये आपल्याला सकाळी सकाळी वेळ नसतो, कोणाला कोणाला डबे द्यायचे असते, कोणाला काही करायचं असतं, म्हणून आज आपण झटपट भाजी कशी होणार ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं काय आहे ते नीट बघा. इथे घेतले एक वाटी तांदूळ घेतलेले, ते पूर्णपणे छान असे मस्तपैकी भाजून घेतलेले. एक वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे, ती पण छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि इथं काय घेतली, बाजरी घेतलेली आहे, ती पण छान अशी इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे तिन्ही पण छान असं मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला हे छान असं भाजून आणि मिक्सरला थोडं थोडं करून दळून ठेवायचे. म्हणजे आपल्याला जवळजवळ महिनाभर पंधरा दिवस कुठलीही भाजी करायची वेळ आली तर पटकन एक चमचा घ्यायचा, काळ्या मसाल्यामध्ये काय काय घालायचं आपल्याला तेवढं फक्त थोडंसं घालून घ्यायचं. आणि एसुर म्हणून आज आपण एसूरची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. तर चला एसुर दळून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. एसुर तुम्ही गिरणीतून दळून घेतला तरी चालन, घरी मिक्सरला दळलं तरी चालन, काही हरकत नाही. तर आता आपण हे तिन्ही पण वाट्या, तीन वाटे मी इथे घेतलेले, सगळे एकत्र करून आपण दळून घ्यायचे. तर आता मी हे डायरेक्ट तुम्ही मिक्सरला दळलं तरी चालेल, काही हरकत नाही. मी गिरणीत दळते. भाजी तर झटपट बनवतोय, पण त्याच्यासाठी आपल्याला एसुर तर आपण बनवून घेणारच आहोत. तर झटपट भाजी बनवायची म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण भाजी बनवणार आहे. आजचं तर ठीक आहे, आज आपण वांगीची भाजी बनवतो, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला जर समजा भाजी बनवायची आहे आणि एसुर तयार करून ठेवलेलं आहे, मग त्याच्यामध्ये फक्त आपण काय काय घालणार आहोत. इथे घेतलं आहे कांदा, खोबरे घेतलेले, लाल मिरची आणि धने घेतलेले. आणि तुम्हाला जर समजा इथं तुम्हाला अख्खा मसाला वापरायचा असेल तर तुम्ही तो वापरायचा. मी इथं काही अख्खा मसाला वापरत नाही. आणि कोथिंबीर दळायला घ्यायची. फक्त एवढीच तयारी करायची, जास्त काही गडबड करायची नाही. फक्त कांदा, खोबरं, धने आणि लाल मिरची. लाल मिरची जर तुमच्याकडे दुसरी रेडीमेड असेल तर लाल मिरची घालायची गरज नाही. धना पावडर असेल तर धना पावडरसुद्धा घालायची गरज नाही. फक्त मग कांदा आणि खोबरं फक्त दळायचं, दोन चमचे एसुर घ्यायचा, टाकायचा, आपली भाजी तयार. तर आता आपण हे दळून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपण मसाला बारीक दळून घ्यायचा आहे. मी इथं एसुर तयार करून घेतले बघा. आता आपल्याला एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. तो महिनाभर कसा पण टिकेल, महिना दोन महिने पण टिकतो, तशी काही अडचण नाही. आता फक्त आपल्याला दळायचं आहे एवढं कांदा, खोबरं, धनिया आणि हे लाल मिरची, थोडीशी कोथिंबीर एवढं दळून घेऊया. आता इथे आपण मसाला घेतला आहे, कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर काळ्या भाजीला जेवढी घातली तेवढी कमीच असते, भरपूर कोथिंबीर घालायची. इथे मी काही कट करून घेतलेली होती कोथिंबीर, ती पण घातली. छान असं बारीक करून घेऊया मसाला. इथे आपण मसाला बारीक करून घेतला आहे, छान असं फोडणी देऊन घेऊया. आता याच्यात एसुरचा वापर कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही कमेंटमध्ये कळवा. आणि तुमच्याकडं झटपट भाजी पण कशी बनवते ते पण मला कळवा. म्हणजे कुठलीही भाजी बनवायची असेल तर काय काय तयारी करावं लागते. तुम्हाला मी हे पण सांगणार आहे की झटपट न भाजता आपण कशी भाजी बनवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, काळ्याच मसाल्यातली. पण त्याच्यासाठी तुम्हाला जर भाजी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला कळवा, तर मी तुम्हाला टाकते रेसिपी. इथे आपण कढई गरम करायला ठेवली, कढई पण छान गरम झाली, तेल घालून घेऊया, मसाला घालून घेऊया तेलामध्ये. इथे आपला मसाला छान असं परततोय तोपर्यंत आपण वांग्यांमध्ये मीठ भरून घ्यायचे. तर वांगे बघा असे छान असे मस्तपैकी काटाळे वांगे घ्यायचे. ते काळे काळी भाजी याच्यावाली खूप छान लागते काटाळे वांग्यांची. तर आता हे छान असे धुवून घेतले कट करून, मीठ भरून घेऊया. इथं मसाला छान असा परतून झालेला आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. इथे मी मसाले घेतले बाकीचे लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग, बाकीचं काहीच घेतलेलं नाही इथं. तुम्हाला मीठ मसाला वगैरे बाकीचे मसाले घालायचे असेल तर घालून घ्यायचे. छान असे परतून घ्यायचे. मसाल्याने छान अशी कढई सोडलेली बघा, छान असा मस्तपैकी मसाला परतून झालेला आहे. आता याच्यात तुम्हाला जर वाटलं तर इथे एसुर घालायचा किंवा नंतर भाजी उकळल्यानंतर घातला तरी चालतो, कारण की तो भाजलेला असतो, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर आपण एसुर नंतर घालणार आहोत. आणि असा मसाला परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये वांगे लगेच लगेच घालायचे नाही, कारण की मसाल्याला जास्त चटका बसलेला असतो आणि वांग्याला चटका बसल्यानंतर वांग शिजत नाही. तर इथे मी गरम पाणी घेतलेले आहे, गरम पाण्याचा वापर करायचा, थोडंसं साधारण कोमट पाणी. आता आपण इथं मसाल्याला पाणी घालून घेतलं आणि इथे आपण वांगी चिरलेल्याला मीठ भरून घेतलेलं आहे. मीठ असं आता हे वांगे याच्यात घालून द्यायचे, म्हणजे हे पटकन शिजले जाते. तुम्ही जर मसाल्यामध्ये वांगे टाकले त्याला चटका बसला तर वांगे पटकन शिजत नाही, म्हणून इथं आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची. भाजी छान अशी उकळून द्यायची.
आता इथे मिक्सरचं भांडं आहे, हे आपल्याला धुवून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून गरम पाणी वापरायचं. इथे आपण मिक्स धुवून घेतलं या प्लेटीमध्ये. याच्यातच आपल्याला एक चमचा, तुम्हाला भाजी किती वाढवायची किती नाही, दोन चमचे असं एसूर घ्यायचं. एसूर थोडासा जाडसर दळायचा, लई खूप बारीक पण नाही दळायचा, थोडंसं जाडसर असला म्हणजे भाजी छान होते. आणि आता इथे एसूर तुम्ही मसाल्यामध्ये जरी घातला दळायला, दळता वेळेस दोन चमचे घालून द्यायचे, छान असं मिक्स होऊन जातं, म्हणजे असं मिक्स करावं लागत नाही. ते दोन्ही टिप्ससाठी मी तुम्हाला असं दाखवलं, म्हणजे याच्यात पण घालता येतो आणि मिक्सरमध्ये सुद्धा दळलं तरी मसाल्यामध्ये तरी काय हरकत नाही. आता हे मसाल्याचं एसूरचं पाणी याच्यावरती घालून घ्यायचं भाजीमध्ये, याच्याने भाजीला टेस्ट खूप छान येते आणि घट्ट पण होते, बाकीचे मसाले घालायची गरज पडत नाही. इथे आपल्याला भाजीला एसूर वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता वांग आपल्याला छान शिजलं पाहिजे, याच्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे झाकण ठेवल्यानंतर झाक वांग छान असं शिजलं जातं, झाकण जर नाही ठेवलं तर वांग व्यवस्थित शिजलं जात नाही. इथे भाजी छान अशी उकळून झालेली आहे, आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. भाजीला तरी पण बघा किती छान आलेली आहे. तर वांग पण बघा किती छान असं मस्तपैकी शिजलेलं आहे वांग. वांग इथं बघायचं असतं शिजलेलं, इथं दाबलं म्हणजे वांग शिजलं. तर भाजीची रेसिपी जर आवडली, झटपट भाजी कशी बनवायची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटते. तर इथं आपली भाजी पण तयार आहे. त्याच्यासोबत बाजरीची भाकर, भात, चपाती काही जरी खाल्लं तरी खूप छान अशी मस्तपैकी भाजी लागते. तर भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी तरीभात झालेली आहे, काळं वांगं गावकडच्या पद्धती. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.